हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलो आहोत आणि छान पाऊस पण पडतोय, त्यामुळे टेरेसवरच आज आपण स्वयंपाक करणार आहोत. बाजारात गेली तर अगदी ताजी मच्छी मिळाली होती, म्हणून खास तुमच्यासाठी वाटण न वापरता आज आमच्या अलिबाग स्पेशल अशी फिश थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अलिबागला आल्यावर नेहमीच काहीतरी बाजारात गेलं का ताजी मच्छी मिळते. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी ताजे असे वाकडे मुके बोंबील मिळाले आहेत आपल्याला. त्यामुळे आज मी लसणातलं बोंबलाचं कालवण करणार आहे, पापलेट फ्राय करणार आहे आणि कांद्यातली कोलंबी बनवणार आहे. तर चला मग सर्व मच्छी साफ करून घेऊया आणि रेसिपीकडे वळूया. हे बघा, सर्व मच्छी आपण साफ करून घेतली आहे. आता लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण हे बोंबलाचं कालवण बनवणार आहोत. तर चला रेसिपीकडे वळूया. सर्वात आधी आपण बोंबलाचं कालवण करून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, बोंबलाचं कालवण बनवताना मी कधीच त्याला फोडणी देत नाही, असं मसाला वगैरे कालवूनच करत असते. सर्व बोंबील आपण ह्या पातेल्यात काढून घेतले आहेत. नंतर एक 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत ना, चेचून घेतल्या आहेत खलबत्त्यामध्ये. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण ऍड करूया. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला ऍड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ ऍड करते. 2 चमचे एवढं तेल ऍड करूया. आता व्यवस्थित हे बोंबील आहेत ना आपण असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, मिक्स करून झालं आहे. ह्याच्यात अगदी ग्लासभरच पाणी घालायचं आहे. बोंबलाच्या कालवणात ना खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता आपण लगेचच गॅस चालू करून हे कालवण ठेवूया. आज आपण टेरेसवर जेवण करतोय, त्यामुळे हा गॅस स्टोवचा वापर केला आहे. गॅस स्टोववर आपण हे कालवणाचं पातेलं ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यात एक 3 ते 4 कापं कोकमाची ऍड करूया. आता झाकण ठेवते आणि हाय फ्लेमवर सुरुवातीला एक उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता हे पातेलं आहे ना, मी फक्त हलवून घेते.
बोंबलाचं कालवण करताना ना जास्त पळी वगैरे वापरायची नाही. असं हे कालवण हलवून घ्यायचं आणि स्लो फ्लेमवर आपण आता हे कालवण शिजवून घेणार आहोत एक 5 ते 6 मिनिटासाठी. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का बोंबलाचं कालवण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. बोंबील पण काय शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. झटपट असं आपलं बिना फोडणीचं मसाल्यातलं बोंबलाचं कालवण तयार आहे. आता आपण कांद्यातली कोलबी करणार आहोत. कोलबी स्वच्छ धुवून साफ करून वगैरे घेतली आहे. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. आता 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. तेल पण छान गरम झालं आहे. आता फोडणीला 2 हिरव्या मिरच्या आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे, कारण का कोलबीचा एकच वाटा होता. कांदा ॲड केल्यानंतर एक मोठा चमचा भरून आपण आलं लसूण क्रश घेतला आहे. कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया आता तेलावर. कांदा पण व्यवस्थित शिजला गेला आहे. आता सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद घालूया. नंतर 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला कांद्यामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झालं की स्वच्छ धुतलेली ही कोलबी ॲड करूया. लक्षात ठेवा, थोडंही पाणी घालायचं नाही ही कांद्यातली कोलबी करताना. कोलबी आता मी ह्या मसाल्यात छान परतून घेते. कोलबी परतून झाली की एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो ॲड करूया. आणि अगदी एकच कोकमाचं टाक वापरणार आहोत, कारण का टोमॅटो तर आपण यूज केलाच आहे. पुन्हा एकदा कोलबी छान परतून घेते. आता ही कोलबी ना आपण खूप ग्रेव्हीवाली नाही बनवणार, म्हणून झाकण ठेवून शिजवायची नाही किंवा मीठ पण सुरुवातीला घालायचं नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच मीडियम फ्लेमवर एक 5 ते 6 मिनिटासाठी ही कोलबी व्यवस्थित शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालीत ह्या कोलब्या आपण शिजत ठेवलेल्या. असं तर कोलब्या 3 ते 4 मिनिटातच शिजल्या जातात. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. जर सुरुवातीला तुम्ही मीठ घातलं ना तर लगेच ह्या कोलब्यात ना खूप पाणी सोडतं, म्हणून जेव्हा आपल्याला ड्राय बनवायच्या असतील तेव्हा मीठ कधी पण शेवटीच घालायचं असतं.
मीठ ॲड केल्यानंतर आपण झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, सुंदर असे आपले तव्यातले प्रॉन्स तयार झाले आहेत. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते आणि झटपट असं आपला कोलंबी मसाला तयार आहे. आता आपण पापलेटला मॅरिनेट करून घेऊया. सर्वात आधी चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. आज मी ही पेस्ट खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतली आहे. चमचाभर आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद घेते आणि अर्धा लिंब ह्याच्यावर पिळून घेते. लिंबाच्या ऐवजी तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. आता मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, पापलेटला आपण व्यवस्थित मॅरिनेट केलं आहे. आता एका प्लेटमध्ये थोडासा रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा मसाला घातला त्याच्यामध्ये तरी चालेल, पण मी नॉर्मली फक्त रवा आणि पीठच घेते. आता व्यवस्थित पापलेट मॅरिनेट करून घेऊया आणि एका बाजूला आपला पॅन देखील गरम झाला आहे. पापलेट पण आपले मॅरिनेट करून झाले आहेत. आता आपण ह्या पॅनमध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल व्यवस्थित पसरून घेते. आता एक एक करून आपण हा पापलेट ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवली आहे. सुरुवातीला 2च पापलेट तळून घेते, म्हणजे जास्त ना अडचण होणार नाही तळायला. अगदी 1 ते 1.5 मिनिटं झालेत. आता हा पापलेट आपण पलटून घेऊया. मागची बाजू पण त्याच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, पापलेट आता पलटून घेते पुन्हा. हे बघा, मागच्या बाजूनी पण पापलेट अगदी व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता उरलेले 2 पापलेट देखील अशाच पद्धतीने तळून घेऊया. फक्त हे पापलेट ना थोडेसे साईडला करून घेऊया आणि पॅन थोडासा असा तिरका पकडते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते असं साईडला होईल. हे बघा, एक एक करून सर्व पापलेट आपले फ्राय करून झाले आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता, सुंदर असं आपलं कोलंबी मसाला, बोंबलाचं कालवण आणि पापलेट फ्राय तयार झालं आहे. आता आपण लगेचच ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी ताटामध्ये आपण हे बोंबलाचं कालवण वाढून घेतोय. वाटण न वापरता अगदी मसाल्यातलं चमचमीत असं बनवलेलं बोंबलाचं कालवण तुम्ही भात, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं बनवलेलं बोंबलाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा तरी ट्राय करा. नंतर प्रॉन मसाला कोलंबी तर सर्वांनाच आवडत असते, पण कधीतरी अगदी थोडंसंही पाणी न घालता कांद्यातलीच कोलंबी बनवली का चपाती भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागते. ही तुम्ही टिफिनसाठी पण नेऊ शकता. तुम्ही बघितलं असेल, थोडाही पाण्याचा वापर न करता ही कोलंबी आपण बनवली होती. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.